नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news. पत्नीच्या मनात विष कालवून आपला संसार मोडल्याचा राग धरून जावयाने सासूवर थेट सत्तूरने वार करून जखमी केले. ही घटना बामणी तालुका खानापूर येथे शुक्रवारी दहा जानेवारी रोजी दुपारी साडेबाराच्या दरम्यान घडले. याबाबत संबंधित पत्नीने पती ऋषिकेश अशोक कुंभार, राहणार जुना देगाव नाका, साठे पाटील वस्ती, सोलापूर याच्या विरुद्ध VITA पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली. ऋषिकेश कुंभार आणि त्याची पत्नी यांच्यात VITA न्यायालयात घटस्फोटाचा दावा सुरू आहे. ऋषिकेश कुंभार यांची सासरवाडी खानापूर तालुक्यातील बामणी हे गाव आहे. या गावामध्ये ऋषिकेशच्या सासूचे हॉटेल आहे. आपल्या पत्नीला पाहायचे आहे असे म्हणून ऋषिकेश बामणी गावातील संबंधित हॉटेलमध्ये गेला. तिथे पत्नीशी बोलण्याचा प्रयत्न केला, मात्र मध्येच सासू आली आणि तिने ऋषिकेश यास बघितले व आता जावा असे त्यास सुनावले. याचा राग मनात धरून सोबत पाठीत अडकवून आणलेला सत्तूर शर्टातून बाहेर काढला आणि तू माझा संसार मोडतेस असे म्हणून आता तुला जिवंत ठेवत नाही असे म्हणून सत्तूरने सासूच्या मानेवर, पाठीत, डाव्या हाताच्या अंगठ्यावर वार करून तिला गंभीर जखमी केले. तसेच तिचा खून करण्याचा प्रयत्न केलाय असे फिर्यादीत म्हटले. त्यावरून ऋषिकेश कुंभार यांच्या विरोधात भारतीय न्याय संहिता कलम एकशे नऊ, तीनशे बावन्न प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Bureau report, seven star news.